लोकशाही बळकट करण्यासाठी होत असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सकाळी 7 वाजेपासून सुरुवात झाली. सकाळपासून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नागरिकांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या असून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. परंतु या दरम्यान काही नागरिकांकडे मतदान कार्ड असताना त्यांची नावे मतदार यादीत नसल्यामुळे त्यांना मतदानापासून वंचित राहावे लागले. मतदान कार्ड आहे मात्र मतदार यादीत नाव नसेल तर त्या मतदारांना 17 नंबरचा फॉर्म भरून मतदान करता येईल असे प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले होते. परंतु निवडणूक अधिकाऱ्यांकडून मतदान केंद्रावर 17 नंबरचा फॉर्म भरून घेण्यासाठी व्यवस्था करण्यात आली नसल्यामुळे सदर मतदारांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला व अखेर त्या मतदारांना मतदान न करता घरी परत जावे लागले. यावेळी काही मतदारांनी निवडणूक आयोगाविषयी तीव्र संताप व्यक्त केला.
आमच्याकडनं 17 नंबरचा फॉर्म जो आहे तो या ठिकाणी भरून घेतल्यात आलेला नाही आहे आणि आम्हाला मतदान करण्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा आपण जे लोकशाहीसाठी मतदान हे सगळ्यात महत्त्वाचा जो अधिकार दिलेला आहे प्रत्येक नागरिकाला, तर त्या अधिकाराचा आम्ही या ठिकाणी अंमलबजावणी करू शकलेलो नाही आहे. जो अधिकार आम्हाला भारताच्या संविधानाने दिलेला आहे तो आता आमच्या अधिकारांचा या ठिकाणी भंग होत आहे. तरी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने या गोष्टीची नोंद घ्यावी आणि कोणताही मतदार जो आहे तो मतदानापासून वंचित होणार नाही याची काळजी घ्यावी.
नमस्कार, माझं नाव पियुष संजय जोशी. माझा इलेक्शन ID number आहे WNU5015490. सदरून मी यावर्षी मतदान करू शकलो नाही, याला सर्वस्व जबाबदार निवडणूक आयोग आहे, कारण की 2019मध्ये मी मतदान केलं होतं, लोकसभा, विधानसभा, नगरपालिका. यावेळेस माझं मतदान यादीमध्ये नाव नसल्यामुळे ही अतिशय खंताची बाब आहे. याला सर्वस्व जबाबदार निवडणूक आयोग आहे.
झालं का आपलं?
नाही, झालं नाही.
का झालं नाही?
वोटर ID आहे पण नावच नाही आहे.
वोटर ID आहे पण नाव सापडत नाही.
हा, हे आहे. नाही, पाहून घ्या.
मला वाटतं तुमचं UNU2333189 हा मतदान कार्डाचा नंबर असूनही मतदानापासून तुम्ही वंचित आहात.
हां, नंबरच नाही आहे.
नंबर नाही.
नावच नाही सॉरी. नंबर तर वोटर ID आहे पण.
मग आता तुम्ही इलेक्शन कमिशनकडे कंप्लेंट करणार का?
हा, मग करू ना, करावंच लागणार ना ते. 2014, 2019मध्ये होता नाव आणि आता कसं काय नाही.
ओके.